संयम आणि श्रद्धा ठेवा, यशासह लाभ मिळवा. मीन राशीचा संवेदनशील आणि कल्पक मंडळींनो, कसं चाललंय? चला, नोव्हेंबर महिना तुमच्यासाठी कसा राहील हे आपण राशी भविष्याच्या माध्यमातून समजून घेऊया. तर तयार व्हा, कारण हा महिना आहे भावनांनी समृद्ध, थोडासा रोमांचक पण शेवटी फलदायी देखील. तुम्ही संवेदनशील आहात, सहानुभूती तुमच्यात असते, संवेदनशीलता देखील तुमच्यात असते. तुम्ही लोकांना प्रेरित करतात, संकटात शांत राहतात. तुमच्या कल्पकतेमुळे तुम्ही नवनवीन मार्ग शोधत असता. त्यानुसार या महिन्यात देखील कल्पना करा, कृती करा, धैर्य ठेवा, ज्याच्यावर विश्वास ठेवाल त्यात परिश्रम करा, तुम्हाला फळ नक्कीच मिळेल. नमस्कार, मी astroguru डॉक्टर ज्योती जोशी सर्वांचं स्वागत करते. आपण नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. आज आपण मीन राशीच्या जातकांसाठी महिना कसा राहील यावर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. अजून एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारे आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे हे आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने आपण जेव्हा विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. मीन राशीचे स्वामी गुरुदेव या काळात स्वतः उच्चीचे आहेत. विशेष बाब म्हणजे ते पंचम या त्रिकोण स्थानात विराजमान आहे. तुमचं व्यक्तिमत्व हे संवेदनशील आणि जिद्दी आहे, मात्र या नोव्हेंबर महिन्यात तुम्ही विशेष यश प्राप्त करणार आहात. तुमच्यात सर्जनशीलता निर्माण होईल, कारण पत्रिकेतील पंचम स्थान हे क्रिएटिव्हिटीचं स्थान असतं. त्याच्यात सातत्य ठेवा, संयम ठेवा, भावनांचा योग्य उपयोग करून नीट नियोजन करून पुढे जा, हा सल्ला देण्यात येत आहे. धन कुटुंब वाणी या दृष्टीने मीन राशीसाठी मंगळदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे धनेश आहेत. मंगळदेव या काळात तुमच्या भाग्यस्थानात आपल्या दुसऱ्या राशीत विराजमान आहे, जी अत्यंत शुभ स्थिती म्हणता येईल. या काळात तुमचं उत्पन्न स्थिर राहील, परंतु अनपेक्षितपणे काही खर्च निर्माण होऊ शकतात. पैशांची योग्य तजवीज देखील होत राहील. कुटुंबात लहान मोठे वाद होऊ शकतात, मात्र तुमच्या बुद्धी कौशल्याने ते वाद लगेच मिटतील. बोलताना संयम ठेवा, कारण तुमच्या इमोशनल बोलण्याने समोरील व्यक्तींचा गैरसमज निर्माण होऊ शकतो. त्या दृष्टीने काळजी घ्या.
पराक्रम व परिश्रम या दृष्टीने मीन राशीसाठी शुक्रदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे परिश्रमेश आहेत. शुक्रदेव देखील या महिन्यात स्वराशीत जाणार आहे, मात्र तिथे अष्टमेश अष्टमात हा विषय निर्माण होईल. या काळात तुमच्यासाठी प्रवासाचे अनेक योग निर्माण होतील. प्रवासामध्ये काही अडथळे निर्माण होतील, मात्र तो प्रवास फायदेशीर ठरेल. या काळाचा उपयोग करून घ्या. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या दृष्टीने विचार केला असता तुम्ही आपल्या वास्तूमध्ये स्वच्छता ठेवायला हवी. घरात सकारात्मक ऊर्जा वाढवा, प्रकाशाचा योग्य उपयोग करण्याचा प्रयत्न करा, त्यामुळे घरात लक्ष्मी येण्यास मदत होईल. आपल्या वाहनांची काळजी घ्या, इन्शुरन्स तपासून घ्या. आईला जर सगळ्यात जास्त काही आवडत असेल तर ते म्हणजे तुमच्यासोबत केलेल्या गप्पा होय, म्हणून त्यासाठी आवर्जून वेळ काढा हा सल्ला देण्यात येत आहे. शिक्षण, प्रेम, संतती, वैवाहिक सौख्य या दृष्टीने मीन जातकांसाठी सकारात्मक काळ म्हणता येईल. शिक्षणात यश प्राप्त होईल. संतती आपापल्या क्षेत्रात सकारात्मकतेने कार्य करेल. विवाह इच्छुक वधूवरांसाठी विवाह ठरण्याचे योग आहेत. वैवाहिक सौख्य सकारात्मक राहील. एकंदरीत हा काळ तुमच्यासाठी उत्तम म्हणता येईल. विद्यार्थ्यांनी अधिकाधिक परिश्रम करावे म्हणजे त्यांची मोठी प्रगती होईल. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा काळ अत्यंत शुभ म्हणता येईल. या काळाचा उपयोग करून घ्या. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या दृष्टीने मीन जातकांनी पाठीच्या दुखण्याकडे, पोटाच्या दुखण्याकडे थोडं लक्ष द्यावं. योग्य विश्रांती घ्यावी, योग्य आहार घ्यावा. आरोग्याकडे दुर्लक्ष करू नये. ज्यांना कर्जाची आवश्यकता असेल त्यांना प्राप्त होईल, मात्र कर्ज न घेणं कधीही चांगलं असतं. शत्रू कारवाया करतील, मात्र तुम्ही आपल्या संयमाने, बुद्धिमत्तेने त्यांच्यावर विजय मिळवाल. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने मीन जातक नोकरी करत आहेत त्यांच्यावर जबाबदाऱ्यांचं ओझं खूप वाढणार आहे. कदाचित त्या तुलनेने आर्थिक लाभ होईलच असं नाही, मात्र कामातील समाधान तुम्हाला भरभरून मिळणार आहे. व्यावसायिकांच्या दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी लाभाचा म्हणता येईल, म्हणून कामांचं नियोजन करा, दीर्घ प्लॅनिंग करा, त्यातून तुम्हाला मोठा लाभ प्राप्त होईल हे दिसून येत आहे, म्हणून या काळाचा उपयोग करा. ज्येष्ठ नागरिकांच्या दृष्टीने शांत बसून केवळ आराम करा अशी तुमची या महिन्यात मानसिकता राहील. नातेवाईकांकडे आपण भेटण्यासाठी जायला हवं अशी ज्यांची इच्छा असेल त्यांनी अवश्य जावं, त्यातून तुम्हाला आनंद प्राप्त होईल. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने मीन राशीसाठी या महिन्यात अनेक शुभसंकेत निर्माण झाले आहे. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमचे राशीस्वामी गुरुदेव पंचम स्थानात येऊन उच्चीचे झालेले आहे.
तसंच भाग्येश भाग्यात विराजमान आहे. विशेष बाब म्हणजे कारक असलेले रविदेव देखील महिन्याच्या दुसऱ्या पंधरवाड्यात भाग्यस्थानात येणार आहे. गुरु मंगळ रवी गुरु यांच्यात नवपंचम योग घडून येणार आहे. रवी गुरु नवपंचम योग हा सोळा नोव्हेंबरपासून तयार होईल, जो अत्यंत भाग्यवर्धक ठरेल. अशा अनेक शुभ संकेतांनी हा महिना तुमच्यासाठी भरलेला आहे. त्यांच्यापासून शुभ परिणाम प्राप्त होतील. कर्माच्या दृष्टीने मीन राशीसाठी पुन्हा एकदा गुरुदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण राशी स्वामीसह ते तुमचे कर्मेश देखील आहेत. गुरुदेव केंद्राचे स्वामी असून त्रिकोण स्थानात उच्चीचे झालेले आहे. या काळात तुम्ही हार्डवर्कपेक्षा स्मार्टवर्क कराल. तुमच्या कर्माची दिशा योग्य राहील आणि त्यातून योग्य तो लाभ प्राप्त होईल. लाभाच्या दृष्टीने महिन्याच्या उत्तरार्धात किंवा दुसऱ्या पंधरवाड्यात मोठा लाभ होताना दिसून येत आहे. याशिवाय तुमच्या इच्छांची पूर्ती होईल. वेगवेगळ्या माध्यमातून तुम्हाला लाभ प्राप्त होऊ शकतो. या काळाचा उपयोग करून घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ पदरात पडू शकेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने मीन जातक अनेक कारणांनी लांब लांबचे प्रवास करतील. प्रवासात थोडा अडथळा, संघर्षाचा सामना करावा लागू शकतो, मात्र तुम्ही सातत्याने प्रवास कराल, त्यातून थोडा थकवा जाणवेल. प्रवास हा तुम्हाला फायदेशीर ठरणार आहे. तुम्ही योग्य कारणांनी मोठे प्रवास कराल, म्हणून तशी मानसिकता तयार करून घ्या. महाभारतात अर्जुनाने जसं भावनांचा वापर केला परंतु निर्णय शांतपणे घेतला, तसंच मीन जातकांनी देखील संकट आली तर संयम ठेवावा, भावनांचा योग्य वापर करावा, मात्र निर्णय घेताना शांतपणे घ्यावा. संयम आणि श्रद्धा हीच तुमच्या यशाची गुरुकिल्ली आहे. हा महिना यशाचा आहे, म्हणून योग्य नियोजन करा, योग्य परिश्रम करा, हळूहळू पण ठाम पावलं उचला. हे मार्गदर्शन जर उपयुक्त वाटलं किंवा तुमच्या जीवनाला ते लागू पडत असेल तर कमेंट बॉक्समध्ये लिहून आमच्यापर्यंत पोहोचवा. तुमचे प्रश्न असतील तर ते देखील कमेंट बॉक्समध्ये लिहा, आम्ही तुमच्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न करू. प्रत्येक दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढ उतारांनी भरलेलं असतं. काही शुभ तर काही तणावाचे, संघर्षाचे जातात. त्या काळात कसं वागतो यावरून य यशापयश ठरतं आणि हे सर्व चंद्राच्या गोचरवरून ठरत असतं. मीन राशीच्या जातकांसाठी तीन बारा बावीस हे दिवस शुभ आहे. महत्त्वाची कामं पूर्ण करा. तर एक दहा एकोणावीस हे दिवस अशुभ आहे. संघर्षाचं प्रमाण वाढलेलं असेल म्हणून या दिवसांमध्ये स्वतःची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून आपलं मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. ज्योतिषशास्त्रात छोटे छोटे मात्र मोठा उपाय करणारे उपाय सांगण्यात आले आहेत. अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी विश्वाचे न्यायाधीश शनिदेव मार्गी होत आहे. अंकशास्त्रानुसार आठ अंक शनिदेवांचा आहे. मार्गी होणारे शनिदेव आपल्यासाठी सकारात्मक व्हावे ज्या राशींना साडेसाती असेल, ढैया असेल, शनिदेवांची महादशा अंतर्दशा असेल त्यांना शुभ फळं मिळावी. शनिदेवांपासून होणारा त्रास कमी व्हावा, तसंच ज्यांच्यासाठी शनिदेव सकारात्मक आहे त्यांना शुभ फळं वाढवून मिळावी म्हणून राशीनुसार शनिदेव आठ मंत्र देत आहे. ओम निर्गुणाय नमः, ओम गुणात्मने नमः, ओम निरामयाय नमः, ओम निद्याय निंद्याय नमः, ओम वंदनीयाय नमः, ओम धीराय नमः, ओम दिव्यदेहाय नमः, ओम क्रूरचेष्टाय नमः. हे आठही मंत्र डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तुम्ही प्रत्येक मंत्र आठ वेळा म्हणावा, त्याचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील. अशा पद्धतीने नोव्हेंबर दोन हजार पंचवीस महिना कसा राहील हे समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट सेक्शनमध्ये जय ज्योतिष लिहायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. शुभम भवतु. हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.